सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा तालुक्यातील भादोला येथील स्मशानभूमीच्या जवळील तलावाच्या काठावर सुरू असलेल्या जुगारावर रविवारी बुलढाणा ग्रामीण पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत सात जणांविरोधात गुन्हा दाखल करून दोन लाख सहा हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की बुलढाणा तालुक्यातील भादोला येथे तलावाच्या जवळच भादोला येथील काही व्यक्ती जुगार खेळत होती. याची माहिती बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक तुकाराम राजपूत यांच्या नेतृत्वाखाली महादेव इंगळे, नारायण गावंडे, ज्ञानेश्वर महाजन यांना मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी धाड टाकली. कारवाईत सिद्धार्थ रामभाऊ गवई राहणार देवारी, शेख करीम शेख नाझीर, अजगर शहान अनवर शहा, श्याम दामोदर ठेंग, भास्कर विष्णू ठेंग, शेख खलील शेख शालम सर्व राहणार भादोला आणि भगवान नारायण जाधव राहणार देवारी यांना पोलिसांनी जुगार खेळताना रंगे हात पकडले. त्यांची अंगझडती घेण्यात आली. त्यात जुगाराचे साहित्य आणि दोन सुझुकी एक्सप्लेंडर व एक शाईन अशा चार दुचाकी असा दोन लाख सहा हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सात जणांविरोधात बुलढाणा ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.